कातिल से बंदूक से ज्यादा ताकत पत्रकार की कलम में होती है.
हम्म.
कातिल के बंदूक से ज्यादा ताकत पत्रकार के कलम में होती है, लेकिन शर्त यह है वो कलम किसी बिके हुए दलाल के हाथ में ना हो.
हम्म. हम्म.
की शिक्षकांच्या विद्युत गैरवापरामुळे अंधविद्यालयाला चाळीस हजाराचा दंड. म्हणजे असं होत नाही की तुम्ही स्टुडिओमधून बाता मारल्या आणि तुम्ही पत्रकार झाले, असं होत नाही.
हां.
मोदींना भेटला म्हणजे आता हा बिकाऊ पत्रकार होणार वगैरे वगैरे. माझा आदर्श मी माझ्या बाबांना मानतो. पण एक नक्की सांगतो की मी त्यावेळेला मोदींना भेटलो नव्हतो, मी देशाच्या पंतप्रधानांना भेटलो होतो. हे सगळ्यात महत्वाचं आहे. रेडिओवर पहिले बोललो होतो तेव्हा म्हणलो होतो सॉरी सर, मला बोलता येत नाही.
हम्म.
आणि हे शब्द तेव्हा श्रोत्यांनी ऑन एअर ऐकले होते आणि ते सॉरीचे शब्द ऐकले ना म्हणून आज गौरव मालक थोडंफार बोलू शकतो, कारण मला संपवू शकत नाही ना कोणी.
हम्म. बरोबर.
मिरचीचा ठेचा जर मी खाणार आहे तर मला तो तिखट लागणार आहे ना.
बरोबर. आधी निवडणुकीच्या न्यूज महत्वाच्या होत्या आणि त्या मुलीची न्यूज निवडणुकीच्या न्यूजच्या फ्लो खाली दाबली गेली.
माझा स्पष्ट आरोप आहे की सध्याची प्रस्थापित माध्यमं ही दलाल आहेत. त्या गृहमंत्र्याचा राजीनामा मागितला पाहिजे होता आपण. तुमचं राजकारण, तुमच्या निवडणुका, तुमचे रोजचे प्रश्न, त्याच्याशी सर्वसामान्यांच्या जीवनाला काही फरक पडणार नाही, ते खड्ड्यात घाला ना राजकारण. म्हणून लोकशाही प्रक्रियेमध्ये मी अशा विधानांना तरी समर्थन देत नाही. पण राजकीय क्षेत्रात अजूनही दिव्यांगांना प्रतिनिधित्व नाही. मला ना रेडिओ सारखं लाईफ जगायला जगायला प्रचंड आवडतं.
हं.
प्रेममय संवादाचं ती माध्यम आता भावी आहे, ती माझी कविता मी तिचा.
हा हा. क्या बात!
बाळशास्त्री जांभेकर पुरस्काराचे मानकरी गौरव मालक लवकरच manasparshsahitya या यूट्यूब चॅनलवर.